नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनल V Talks वर. तर आज शनिवार आहे, वीकेंड आहे आणि गणेशोत्सवाचा काळ चालू आहे, म्हणजे Ganpati बसलेला आहे. आज गणपतीचा चौथा दिवस आहे, खूप मजा येत आहे. मी आता सध्याला पुण्यामध्ये आहे. गेल्या शनिवारी देखील मी पुण्यामध्ये होतो. तर पुण्यामध्ये मी पासपोर्ट घेण्यासाठी आलो आणि परत सोलापूरमध्ये थोडंफार काम असल्यामुळे मला सोलापूरला त्याच दिवशी रात्री जावं लागलं सोलापूरमध्ये. आणि एक सोलापूरमध्ये थोडंफार काम होतं, ते कामामुळे मला जावं लागलं होतं. तर ते 2-3 दिवसामध्ये काम संपलं सोलापूरमध्ये आणि बुधवारी Ganpati घरामध्ये बसवून पूजापाठ वगैरे करून आम्ही पुण्यामध्ये आलो. पुण्यामध्ये आल्यानंतर सोसायटीमध्ये गणपतीची प्रतिष्ठापना केली आणि त्याचबरोबर गणपतीचे दर्शन घेतले. घरामध्ये, पुण्याच्या घरामध्ये गणपतीचं पूजा केलं. Ganpati बसवत नाही, मी मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलेलं सगळं, Ganpati तिकडे बसवत नाही, परंतु गणपतीचं पूजा केलं. जे काही मूर्ती होतं गणपतीचं त्याला व्यवस्थित पूजा वगैरे करून घेतलं आणि सोसायटीच्या गणपतीचं प्रतिष्ठापना केली. आणि आता सध्याला सोसायटीच्या गणपतीचं बसलेलं आहे आणि स्पर्धे वगैरे चालू आहेत. त्या स्पर्धेमध्ये मुलं वगैरे सहभागी होतात, लेडीजसाठी महिलांसाठी स्पर्धे असतात. तर असे स्पर्धे आहेत, तर तेही तुमच्या येत्या ब्लॉगमध्ये, म्हणजे इथे नेक्स्ट ब्लॉगमध्ये, या ब्लॉगमध्ये दिसेल तुम्हाला. काल sangeet khurchi स्पर्धा होतं, त्याच्या आदल्या दिवशी limbu chamcha स्पर्धा होतं. तर ते सगळे व्हिडिओ मी शॉर्ट्स घेतलेले आहेत, तर ते तुम्हाला बघायला मिळेल. माझ्या सोसायटीमधलं गणपतीचे स्पर्धे, मुलं मुली सगळे सहभागी झाले होते. काल ड्रॉइंग कॉम्पिटिशन झाला आणि sangeet khurchi झाला, लेडीजसाठी, जेंट्ससाठी आणि त्याचबरोबर मुलांसाठी, लहान मुलांसाठी. बघा विहान खेळतोय, विहानला बघू शकता, विहान माझ्यासोबत बघतोय, विहान खेळतोय, इकडे मजा करतोय. त्याच्या गाड्या वगैरे बघू शकता, त्याच्यासोबत तो खेळत असतो. वीकेंडमध्ये मी त्याच्यासोबत एन्जॉय करत असतो. बघू शकता ऍपल खात खात तो एन्जॉय करतोय. तर काल आम्ही डीमार्टला गेलो होतो, कारण पुण्यामध्ये आल्यानंतर आमचं किराणा माल संपलं होतं घरामध्ये, तर त्यामुळे आम्ही <clears throat> डीमार्टला गेलो. आणि परत एकदा आमच्या पुढच्या आठवड्यामध्ये किंवा येत्या 15 तारखेच्या पुढे, 15 सप्टेंबरच्या पुढे आमचं परत सोलापूरमध्ये काम असणार आहे, त्यामुळे आम्हाला जावं लागणार आहे. तर त्यामुळे आम्ही थोडंफार डीमार्टमध्ये शॉपिंग केलं, तर त्याचाही व्हिडिओ दाखवेन. डीमार्टमध्ये प्रॉब्लेम काय झाला माहिती का, की मी जेव्हा व्हिडिओ घेत होतो, छोटे छोटे शॉर्ट्स घेत होतो, तेव्हा तिथे मला माहित नाही की डीमार्टमध्ये व्हिडिओ काढायला अलाउड नाहीये म्हणून, म्हणजे अलाउड नाहीये तिकडे डीमार्टमध्ये व्हिडिओ काढायला. पण तरी पण मी छोटे छोटे व्हिडिओ काढले, तर तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि त्याच्यानंतर sangeet khurchi झाला कॉल कॉम्पिटिशन, तर तेही तुम्हाला बघायला मिळेल. ठीक आहे, तर स्टे ट्यून. आणि अजून एक, गेल्या शनिवारी मी जेव्हा पुण्यामध्ये आलो होतो, तर ते पुण्यामध्ये मी पासपोर्ट घेण्यापासून ते पुण्यामध्ये येईपर्यंतचे पण व्हिडिओ घेतलेले आहेत, पण त्याचा ब्लॉग रेडी आहे, पण ते मी अपलोड केलो नाही अजून, तर तेही आज अपलोड करायला मिळेल आणि तेही तुम्हाला बघायला मिळेल. मी म्हणजे पासपोर्ट घेण्यासाठी का बरं यावं लागलं आणि किती इम्पॉर्टन्स होता त्या पासपोर्टचं, तर ते व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर स्टे ट्यून, व्हिडिओ बघत राहा.
नमस्कार मंडळी, आज फ्रायडे, ऑफिसचं टाईम संपवलं आणि आता साधारणतः संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. आम्ही निघालो डीमार्टला. घरातून निघालो डीमार्टला. थोडंफार शॉपिंग करायचं होतं आम्हाला, कारण तुम्हाला माहिती आहे मी सोलापूरवरून पुण्याला आलो होतो. पुण्याला आल्यानंतर घरात किराणा नव्हतं, तर थोडंफार किराणा आम्हाला घ्यायचं होतं, म्हणून आम्ही निघालो डीमार्टला. तर आम्ही निघालो बाणेरच्या डीमार्टला, जवळ आहे आमच्या घरापासून. तर निघालो बाणेरच्या डीमार्टला. हे बघू शकता बाणेर आणि इथून जवळच आहे D Mart. आम्ही पोचलो डीमार्टला. पार्किंगमध्ये गाडी लावली आणि निघालो डीमार्टच्या आतमध्ये. हे बघू शकता डीमार्टचा परिसर. आम्हाला थोडंफार शॉपिंग करायचं होतं डीमार्टमध्ये, त्यासाठी आम्ही गेलो आतमध्ये. हे बघू शकता डीमार्टचा परिसर. हे एंट्री आहे. इथं आम्ही सामान घ्यायचं होतं, आम्हाला खरेदी करायचं होतं. इकडे आम्हाला जास्त काही घ्यायचं नव्हतं, जस्ट आम्हाला थोडंफार बिस्किट वगैरे घेतले आणि मेन किराणाच घ्यायचं होतं, जसं की गहू, तांदूळ आणि डाळ वगैरे घ्यायचं होतं. विहानच्या आंटीचा फोन आला होता, तर ते व्हिडिओ कॉल थ्रू बोलत होता. आतमध्ये आल्यानंतर फोन आला होता आणि विहान खूप एंटरटेन करत होता. आधी विहान त्याच्या आतमध्ये बसत होता, म्हणजे कंटेनरमध्ये, ते कंटेनर लहान बाळासाठी जो असतो त्याच्यामध्ये बसत होता. पण आता काही नाही, आता बास्केटमध्ये डायरेक्ट बसतो आणि एन्जॉय करतो. काही पण वस्तू ओढायचे, काही पण घ्यायचं वस्तू आणि ते बास्केटमध्ये टाकायचं, अशा गोष्टी तो करत असतो. हे बघू शकता तुम्ही डेअरी सेक्शन. तर किराणा माल वगैरे घेतला आम्ही सगळं, तांदूळ वगैरे, पोहे वगैरे आणि त्याच्यानंतर साखर, चहापत्ती वगैरे, हे जे काही आपल्याला रोजच्या जीवनामध्ये खाण्यासाठी लागतात त्या गोष्टी घेतल्या आम्ही. आणि नंतर बिल वगैरे घेतलं आणि बिल वगैरे घेऊन घराकडे निघालो आम्ही. बघू शकता शॉपिंग चालू आहे. तर एवढंच मी शूट करू शकलो डीमार्टमध्ये. काही बंधन होतं, काही रूल्स होते, त्यामुळे मी एवढं शूट करू शकलो. आणि आम्ही आलो घरी शॉपिंग वगैरे करून. घरी आल्यानंतर आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि त्याच्यानंतर खाली आलो. संध्याकाळचे 9 वाजले होते. आम्ही सोसायटीच्या गणपतीचं पूजेसाठी खाली सोसायटीमध्ये आलो. तर पूजा वगैरे झाल्यानंतर आजचं स्पर्धा ड्रॉइंग कॉम्पिटिशन होता, तर ते ड्रॉइंग कॉम्पिटिशन स्पर्धा झालं आणि त्याचबरोबर म्युझिकल चेअर होता. तर दोन्हीचं कॉम्पिटिशनची तयारी आम्ही ऑलरेडी केली होती. आणि हे बघू शकता विद्यार्थी बसलेले आहेत ड्रॉइंग कॉम्पिटिशन. आणि नंतर म्युझिकल चेअर होता. म्युझिकल चेअर हे लेडीजसाठी पण होता, जेंट्ससाठी पण होता आणि लहान मुलांसाठी आणि मोठ्या मुलांसाठी पण होता. लहान गट पहिली ते चौथी, मोठा गट पाचवी ते दहावी. तर जेवढं पॉसिबल आहे तेवढं शूट मी घेतलं. बघू शकता म्युझिकल चेअर, खूप मजा आली इकडे, खूप एन्जॉय केलं. आणि प्राईज जो होता तो प्राईज फक्त लहान गट आणि मोठा गट आणि महिलांसाठी प्राईज आहे. जेंट्स लोक लास्टला खेळले उगी टाईमपास म्हणून. तर असा होता आमचा आजचा दिवस, फ्रायडेचा दिवस. Thank you.
सुप्रभात मित्रांनो, आज शनिवार, सकाळचे 8 वाजलेले आहेत. सगळं फ्रेश वगैरे केलं आणि चहा करायला ठेवलं, चहा वगैरे पिलं आणि चहानंतर नाश्ता वगैरे केला. एकदम शॉर्टमध्ये सांगतोय, शॉर्टच व्हिडिओ घेतला. नाश्ता वगैरे झालं आणि त्याच्यानंतर थोडेफार कामं होते ऑफिसचे, ते कामं वगैरे करून घेतली. त्याच्यानंतर दुपारचा वेळ होता. आज काही जेवण घरात बनवलं होतं, घरामध्ये फक्त बनवलं होतं ते बोंडा, याला बोंडा म्हणतात आम्ही म्हणतो, तर ते बोंडा वगैरे खाल्लं आणि थोडंफार सोसायटीची मीटिंग होती, त्यामुळे मला ऑफिसला जायचं होतं. बिल्डरच्या ऑफिसमध्ये गेलो आणि मीटिंग वगैरे तिथे संपवलं. मीटिंगसाठी अजून लोकं येणार होती, त्यामुळे जस्ट मी त्यांचं वेट करत होतो. मीटिंग वगैरे संपली. मीटिंग वगैरे संपल्यानंतर घरी आलो, फ्रेश वगैरे झालो. फ्रेश वगैरे झाल्यानंतर आम्ही संध्याकाळी परत सोसायटीच्या गणपतीची आरती होती आणि त्याच्यानंतर आजच्या स्पर्धा होता फनफेअर स्पर्धा. फनफेअर म्हणजे काय की खाऊ आणि गेम्स चं कॉम्पिटिशन होतं, त्याची विक्री होणार होती. तर अशा स्पर्धा फनफेअरमध्ये होते. सोसायटीच्या सगळ्या व्यक्ती खाली आल्या आणि त्याच्यानंतर खाऊचा आस्वाद घेतला. त्याच्यामध्ये पाणीपुरी म्हणा, सँडविच म्हणा, तर असे विविध प्रकारचे खाऊ होते. घरगुती पद्धतीने खाऊ बनवून आणले होते. तर ते खाऊचा आस्वाद आम्ही सगळ्यांनी घेतला. खूप मजा आली, खूप एन्जॉयमेंट केला. तर बघू शकता गणपतीची आरती झाली, महाप्रसाद घेतला आणि त्याच्यानंतर बघू शकता हे फनफेअरचं कॉम्पिटिशन. एकूण 8 ते 10 स्टॉल लागले होते. त्याच्यामध्ये गेमचे पण स्टॉल होते आणि त्यानंतर पाणीपुरी, सँडविच, कच्ची दाबेली आणि कानडी कर्नाटकी पद्धतीचे काही फूड्स होते. तर असे विविध प्रकारचे फूड्स आम्ही एन्जॉय केलं आणि सगळ्या बालगोपाळांनी पण एन्जॉय केलं. लहान मुले, मोठी मुले, त्याच्यानंतर जेंट्स, महिला, ते सगळ्यांनी एन्जॉय केलं. खूप मजा आली. आणि इथे बॉल फेकचा गेम होता आणि त्याच्यानंतर बादलीमध्ये एक वाटी ठेवलं होतं, त्या वाटीमध्ये कॉईन्स टाकायच्या. जेवढे कॉईन्स तुम्ही त्या बाटलीमध्ये पडेल, त्या वाटीमध्ये पडेल तेवढे पैसे प्राईजमध्ये, म्हणजे 2 रुपयाचे कॉईन पडले तर 2 रुपयाचे 4 रुपये. तर असा तो गेम होता. खूप मजा आली त्या गेममध्ये. हे बघू शकता कर्नाटकी पद्धतचं मधुरी वडा म्हणतात त्याला, तो होता इथे. इथे पण आम्ही खाल्ला, खूप एन्जॉय केला, खूप मजा आली. आणि हे बघू शकता कच्ची दाबेली, खूप छान पद्धतीने कच्ची दाबेली बनवलं होतं आणि त्याचबरोबर लिंबू सरबत होता. आणि इकडे बघू शकता पाणीपुरी, 30 रुपीज पाणीपुरी साधी आणि चीज पाणीपुरी म्हणून एक नवीन पाणीपुरी फर्स्ट टाईम मी खाल्लं, तर तो 40 रुपीजमध्ये होता. खूप छान मजा आली. आणि त्याच्यानंतर आम्ही फ्रूट कस्टर्ड पण होता, फ्रूट कस्टर्ड पिलं लास्टला, शेवटी अगदी शेवटी सगळं खाऊन झाल्यानंतर जेव्हा मी घरी जात होतो तेव्हा फ्रूट कस्टर्ड पिला. कोल्ड होता, खूप छान होता. आणि नंतर आम्ही फीडबॅक वगैरे घेतला. मी अँकरिंग वगैरे करत असल्यामुळे फीडबॅक वगैरे घेतला. हे डोनट होता बिस्किटचे, हा या लहान बाळाने, याचं नाव आहे श्लोक, यांनी केलं हे. खूप मजा आली. विहानने खाल्लं, विहानला खूप आवडला हा आणि खूप छान बनला होता. 10 रुपीजला एक होता आणि सगळ्या मुलांनी हा डोनटचा आस्वाद घेतला आणि विहाननं पण खाल्ला. खूप छान होता हा.
बघू शकता, विहानला मला सर्व केलं आणि विहानला दिलं. हे पेक्षा मोजीर वडे म्हणतात त्याला. खूप छान वडे पण झाले होते आणि सगळ्यांनी याचा आस्वाद घेतला. <laughs> गेम खेळतोय, शेवटी मी गेम पण खेळला, बॉल फेक. मजा आली हा पण खेळताना. 2 चान्स होते, 5 रुपीज एक चान्स, तर 2 चान्समध्ये सगळ्या खाली पडायला पाहिजे आणि ह्याला प्राईज होतं टॉफी. नमस्कार मंडळी, तर असा होता आमचा शनिवारचा दिवस. खूप मजा आली, खूप एन्जॉय केलं आणि फनफेअरमध्ये जे काही गोष्टी होत्या, जे काही खाऊ होत्या, ते सगळ्या खाऊ खाल्ल्या आम्ही. जेवढे काही गेम्स होते त्या गेम्स पण आम्ही खेळल्या, खूप मजा आली. आणि त्याच्यानंतर घरी आलो, घरी रेस्ट केलं, सकाळी उठलो आणि त्याच्यानंतर व्हिडिओ घेतला, व्हिडिओ एडिटिंगसाठी घेतला. तर तो व्हिडिओ कसा वाटला हा हे नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि तुमच्या कमेंट्स करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.